नमस्कार, तुमचं एक असं चॅनल जिथे तुम्हाला सगळी माहिती मिळते आरोग्याबद्दल, वेलनेसबद्दल आणि सेक्सॉलॉजीबद्दल सुद्धा. आम्ही या चॅनलवर विविध विषयांवर माहिती देतो जे तुमच्या शारीरिक, मानसिक आणि नातेसंबंधांच्या आरोग्याला सुधारण्यास मदत करतात. त्यामुळे जर तुम्ही एक अधिक निरोगी आणि कुशाल जीवन जगू इच्छिता तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट मिळतील. तर आज आपण बोलणार आहोत एक अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजेच एल अर्जिनिन आणि त्याचा महिलाच्या सेक्स इच्छेवर होणारे प्रभाव. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं. हा साधा अमिनो ॲसिड महिलाच्या सेक्स इच्छेला कसा वाढवतो हे आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये समजून घ्यायचं आहे. तर त्याआधी एक गोष्ट, सगळ्या माहितीचा स्रोत म्हणजेच कोण, तर Doctor Umesh Mundada. Doctor Umesh Mundada हे एक प्रसिद्ध क्लिनिकल Sexologist आहे, ज्यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक nineteen eighty five पासून आपल्या सेवेत आहे. Dr.Umesh Mundada हे गेल्या चाळीस वर्षांपासून या क्षेत्रात मार्गदर्शन करत आहे आणि महाराष्ट्रातील अनेक शहरांमध्ये त्यांचं क्लिनिक सुद्धा आहे, जसं की मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नगर आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये आशाकिरण सेक्स क्लिनिकची मुख्य शाखा आहे. ते सोमवार ते शुक्रवार छत्रपती संभाजीनगरमध्ये असतात आणि रविवारी, शनिवारी मुंबई आणि पुणे येथे प्रॅक्टिस करतात. चला तर मग थोडक्यात समजावून सांगते, महिलांच्या सेक्स इच्छेसाठी एल अर्जिनिन कसा उपयोगी ठरू शकतो. एल अर्जिनिन हा एक अमिनो ॲसिड आहे जो प्रोटीनच्या निर्मितीसाठी मदत करतो. एल अर्जिनिन शरीरामध्ये नायट्रिक ऑक्साईड तयार करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावतो. नायट्रिक ऑक्साईड रक्ताची वाहतूक सुधारण्यास मदत करते, जे शरीराच्या विविध कार्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. सेक्शुअल हेल्थच्या बाबतीत चांगली रक्तप्रवाहाची परिस्थिती महत्त्वाची असते, कारण हे उत्तेजना आणि ऑर्गॅझममध्ये मदत करतं. तुम्ही विचार करत असाल की एल अर्जिनिन माझ्या सेक्स इच्छेवर कसा परिणाम करू शकतं, तर याचे उत्तर आहे, जेव्हा महिलांना एल अर्जिनिन दिला जातो तेव्हा रक्तप्रवाह सुधारतो, ज्यामुळे जननांगांच्या क्षेत्रात संवेदनशीलता, उत्तेजना आणि एकूणच सेक्शुअल आनंद वाढतो. जे रक्तप्रवाह सुधारल्यामुळे शरीरातील स्नायू आरामदायक होतात आणि नॅचरल लिब्रिकेशन वाढते, जे सेक्शुअल क्रियेला अधिक आरामदायक आणि आनंदमय बनवते. Dr.Umesh Mundada यांच्या मते महिलांना कमी सेक्स इच्छेचा अनुभव होतो किंवा सेक्स दरम्यान असुविधा होण्याची इच्छा किंवा समस्या किंवा सेक्स दरम्यान असुविधा होण्याची समस्या असते, त्यांच्यासाठी एल अर्जिनिन एक उपयुक्त उपाय ठरू शकतो. आता आपल्या विषयावर जरा खोलवर जाऊया.
आपण ज्याबद्दल बोलत आहोत ते म्हणजे आरजी फ्लो. एल आर्जिनिन हे एक प्रगत आणि प्रभावी रूप आहे. हे विशेषतः महिलांच्या सेक्स हेल्थसाठी तयार केलं आहे, जे रक्तप्रवाह सुधारून सेक्स इच्छेला वाढवते आणि सेक्स अनुभव अधिक समाधानकारक बनवते. डॉक्टर मुंदडा असं सांगतात की महिलांसाठी आरजी फ्लो एक उत्तम पर्याय आहे, खास करून ज्या महिलांना कमी इच्छाशक्ती किंवा सेक्स दरम्यान असुविधा जाणवते. आरजी फ्लो हे नैसर्गिकरित्या शरीरासोबत काम करते आणि साईड इफेक्ट न देता सेक्शुअल हेल्थ सुधारते. आरजी फ्लो हे कोणाला उपयोगात पडू शकते? जर तुम्ही कमी सेक्स इच्छेची समस्या अनुभवत असाल किंवा सेक्स दरम्यान अस्वस्थता किंवा उत्तेजना कमी होत असेल तर आरजी फ्लो तुमच्यासाठी एक उपयुक्त पर्याय ठरू शकतो. डॉक्टर उमेश मुंदडा हे नेहमीच सांगतात की कोणतेही सप्लिमेंट सुरू करण्याआधी एक प्रोफेशनलचा सल्ला घेतला पाहिजे, कारण सेक्स हेल्थसाठी एकाच उपायाने सगळ्या समस्या सुटत नाहीत. आरजी फ्लो वापरणे खूप सोपे आहे, परंतु यासाठी डॉक्टर उमेश मुंदडा किंवा तुमच्या डॉक्टरांकडून दिलेल्या निदर्शांचे पालन करणे महत्त्वाचे आहे. नियमितपणे योग्य डोस घेऊन आणि योग्य आहार वाईट विचारांपासून, वाईट परिणामांपासून टाळण्यासाठी तुम्हाला उत्तम परिणाम दिसून येतील. आरजी फ्लो सोबत तुमच्या सेक्स हेल्थच्या सुधारण्यासाठी काही इतर टिप्स देखील महत्त्वाच्या आहेत. डॉक्टर उमेश मुंदडा सांगतात की चांगला आहार, नियमित व्यायाम, तणाव व्यवस्थापन आणि तुमच्या पार्टनरसोबत खुल्या संवादांना खूप महत्त्व आहे. आज आपण पाहिलं की एल आर्जिनिन आणि आरजी फ्लो महिलांच्या सेक्स इच्छेला कसं वाढवू शकतं. जर तुम्हाला सेक्स इच्छेची समस्या असेल तर आरजी फ्लो किंवा एल आर्जिनिन एक प्रभावी उपाय ठरू शकतं. तरीही कोणत्याही उपचाराला सुरू करण्याआधी डॉक्टर उमेश मुंदडांशी म्हणजेच तज्ज्ञांशी एकदा बोलून सल्ला अवश्य घ्या. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर कमेंट करून आम्हाला तुमची मतं नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांवर आणखी माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.